हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज रवा आणि आलूपासून झटपट होणारे नाश्ता बनवणार आहे. हे बघा, कच्चा आलू शिलून घेतला आणि स्वच्छ धुवून किस करून घेतला आणि कच्चा रवा आहे अर्धी वाटी, जास्त आहे थोडं. याची मी झटपट रेसिपी बनवणार आहे नाश्त्यासाठी. तेल तापायला ठेवलेलं आहे आणि हे बघा, 2 ते 3 हिरवी मिरची घ्यायची अशी बारीक कट करून, पांढरे तीळ घ्यायचे आणि 1 चम्मच जिरं आणि चिली फ्लेक्स आहे आणि मीठ आहे चवीनुसार. हे बघा, असं घ्यायचं आहे पूर्ण साहित्य. तेल तापलेलं आहे. हे साहित्य आपण एका वेळेसच तेलामध्ये ॲड करायचं आहे. थोडंसं मिक्स करू. यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. आपल्या साहित्यानुसार पाणी ॲड करायचं आहे यामध्ये. हे बघा, एक उकळी आली आहे. आता आपण यामध्ये रवा ॲड करू आणि लगेच आलूचा किस आणि पाणी थोडं बऱ्यापैकी घ्यायचं आहे. रवा पाणी खूप शोषून घेते ना, आणि रवा काही भाजलेला नाही, काही नाही. आता याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, घट्ट होऊन जाते. हे बघा, पाणी पूर्ण <clears throat> शोषून घेतलेलं आहे रव्याने. आता आपलं स्लो गॅसवर असं मिक्स करत याला होऊ द्यायचं आहे, आणखी थोडं छान होऊ द्यायचं. <clears throat> हे बघा, 3 ते 4 मिनिट मी असं छान याला मिक्स करत होते. झालं आता हे असं खाली लागते नाही तर बुडाला. आता गॅस बंद करून द्यायचा आहे आणि याला थंडगार होऊ द्यायचं आहे. हे बघा, आपलं थंडगार झालेलं आहे. आता आपण करायला घेऊ. थोडं हाताला तेल लावून घ्यायचं आहे. थंडगार झालं ना, छान असं हाताला चिपकत नाही तेल लावलं तर. असं बनवायचं असंच. आणि तुम्ही कोणत्याही प्रकारचे शेप देऊ शकता. आणि असे काट्याने छान असं काट्या चमच्याने असा आकार द्यायचा. हे बोट माझं थोडंसं बिघडून आहे. <laughs> हे बघा, असा आकार द्यायचा आहे. आणि कशा प्रकारे तुम्ही आकार देऊ शकता. मी असं पूर्ण करून घेते. हे बघा, अशा प्रकारे मी छान बनवून घेतलेलं आहे. तसे 2 प्लेट झालेलं आहे. हे बघा, हे एक प्लेट आणि हे एक प्लेट. साईज तुम्ही मेंदूवड्यासारखं पण करू शकता, कोणत्याही शेपमध्ये करू शकता. छान टेस्टी वाटते. तेल तापायला ठेवलं होतं आणि तेल तापलं पण. आता यामध्ये आपण तळून घेऊ. गॅस फास्ट नाही ठेवायचा आहे, कारण अंदर पूर्ण पकलं पाहिजे.
हे बघा बबल्स येत आहे आणि कढईमध्ये ॲड केल्यानंतर थोडा वेळ थांबून आपण याला पलटवून घ्यायचं आहे. हे बघा आता पलटवून घेऊ, दुसऱ्या साईडला पाचून घेऊ. आणि गॅस खूप फास्ट नाही ठेवायचा आहे, अंदरचं छान झालं पाहिजे, नाही तर कच्चं राहते, कारण रवा पण आपला कच्चाच होता. हे अशा प्रकारे असं पलटवून घ्यायचं आहे आणि ब्राऊन कलर येईपर्यंत छान याला तळून घ्यायचं आहे. हे बघा छान आपले मी अलटून पलटून छान तळून घेतलेलं आहे. आता काढून घेऊ आणि तेल असं छान असं झरू द्यायचं, असं पूर्ण तेल काढून घ्यायचं, म्हणजे तेलकट होणार नाही. अशा प्रकारे मी दुसरी बॅच काढून घेते. हे बघा असे आता काढून घ्यायचं आहे. आणि टिफिनसाठी पण तुम्ही यूज करू शकता आणि लहान मुलं खूप आवडीनं खात असते. हे बघा असे खुसखुशीत होते, हे बघा आवाज येत आहे खुसखुशीत आणि छान असे कुरकुरीत होऊन जाते. ट्राय नक्की करा. आणखी मी काढून घेते. अशा प्रकारे मी तळून घेतलेलं आहे आणि ट्राय नक्की करा, खूप छान टेस्टी होते. आणि थंड थंड वातावरण, वरून पाऊस आणि गरमागरम नाश्त्याला खूप छान वाटते. ट्राय नक्की करा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.